नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. महाराष्ट्राला मोठी सांस्कृतिक परंपरा लाभलेली आहे. राज्याच्या प्रत्येका भागामध्ये त्या त्या ठिकाणानुसार वेगवेगळ्या प्रथा, परंपरा आणि वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात. राज्याचा महत्त्वाचा भाग असलेल्या खानदेशामध्ये लोकोत्सव, लोकगीते आणि लोकदेवतांसाठी प्रसिद्ध असलेला कानबाई उत्सव नुकताच सुरू झाला आहे. कानबाई ही खानदेशातील ग्रामदैवत मानली जाते. खानदेशामध्ये कानबाईची मोजकीच मंदिरं आहेत. त्यात प्रामुख्याने उल्लेख करता येईल चाळीसगाव तालुक्यातील उंबरखेड येथील मंदिर प्रसिद्ध आहे. त्याप्रमाणेच वेलाने, बळसाने येथील कानबाईची मंदिरं प्रसिद्ध आहेत. अलीकडच्या काळामध्ये कुरकुंभ, प्रकाशा, लामकानी तसेच चाळीसगाव येथे ही का कानबाईची मंदिरं झालेली आहेत. मात्र कानबाई हे नेमक्या कोणत्या देवतेचं रूप आहे या संदर्भात वेगवेगळे मते मतांतरे असतील तरीसुद्धा खानदेशातील जीवन हे कानबाईच्या निमित्ताने समृद्ध झाल्याचे आपल्याला दिसते. श्रावण महिना सुरू होताच नागपंचमीच्या सणानंतर कानबाई उत्सवाला मोठ्या प्रमाणात सुरुवात होते. खानदेशातील ग्रामदेवता असलेल्या कानबाईचा उत्सव नुकताच सुरू झाला. या उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण खानदेशात अनेक ठिकाणी कानबाई मातेच्या मिरवणुकीचे आयोजन केले जाते. नाशिकमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सिडको, सातपूर आणि वेगवेगळ्या उपनगरांमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. आज नाशिकच्या सातपूर येथील अशोकनगर भागामध्ये खानदेशवासियांनी एकत्र येत प्रचंड मोठ्या प्रमाणावर मिरवणूक काढली. या मिरवणुकीच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या ठिकाणी खानदेशातील कानबाईच्या गाण्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या गायकांचा सहभाग हे या वर्षीच्या मिरवणुकीचं आकर्षण ठरलं. बघूया अशोकनगर भागात काढलेल्या मिरवणुकीची काही क्षणचित्रे.